सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी घड्याळ शिकणार आहोत. या घड्याळामध्ये बारा तास आहेत. तर हे घड्याळ जे आहे त्यामध्ये दोन काटे देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे हा लाल आहे तो तास काटा आणि हा निळा आहे तो मिनिट काटा. आणखीन एक काटा असतो तो म्हणजे सेकंद काटा. असे घड्याळात तीन काटे असतात, परंतु आपल्या शाळेतील जे शैक्षणिक साहित्य आहे त्यामध्ये दोन काटे आहेत आणि आपण यामध्ये फक्त प्रायमरी स्टेजला घड्याळ कसे वा घड्याळाचे वाचन कसे करायचे ते आपण या ठिकाणी शिकणार आहोत. हा जो आहे तो तास काटा तो तास दर्शवतो आणि हा जो आहे मिनिट काटा तो मिनिट दर्शवतो. आता घड्याळामध्ये आपण सर्वप्रथम मिनिट काट्याची माहिती पाहूयात. हा मिनिट काटा तास काट्यापेक्षा थोडा लांब असतो, हे लक्षात घ्यायचे. आपण ही या ठिकाणी पाहत असतात तास काटा हा लांब आहे आणि मिनिट काटा हा मोठा आहे किंवा त्याची लांबी ही जास्त आहे. हे सर्वच घड्याळांमध्ये अशाच पद्धतीने असते. तास काटा लहान व मिनिट काटा त्यापेक्षा मोठा किंवा त्यापेक्षा लांब असतो. तर सेकंद काटा हा अधिक अधिक गतीने फिरतो, तो या ठिकाणी नाही. मिनिट काटा बारा पासून पुन्हा बारा पर्यंत जर आला त्यावेळेस त्याचे साठ मिनिट होतात, म्हणजेच साठ मिनिट म्हणजेच एक तास. घड्याळामध्ये जेव्हा मिनिट काटा पूर्ण एक फेरी पूर्ण करतो त्यावेळेस साठ मिनिट होतात आणि साठ मिनिट म्हणजेच एक तास झालेला असतो. आणि हा एक तास जो तास काटा आहे तो एका अंकावरून पुढील अंकावर जातो, म्हणजे दहावरून अकरावर जातो. आपण या ठिकाणी पाहू शकता, हा काटा आपण या ठिकाणी पाहिलं तर हा काटा दहावर आहे आणि मिनिट काटा हा बारावर आहे. इथून पाच मिनिट होतात, दहा मिनिट, पंधरा मिनिट, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न आणि साठ. आपण जर पाहिलं तर हे साठ मिनिट झालेले आहेत. आणि या ठिकाणी जो दहावर तास काटा होता तो दहावरील तास काटा कुठे गेलेला आहे, अकरावर गेलेला आहे. म्हणजे मिनिट काट्याला एक पूर्ण फेरी ज्यावेळेस पूर्ण होते त्यावेळेस तास काटा हा पुढील अंकावर जातो, म्हणजे दहावरून अकरावर जातो, म्हणजे त्याचा एक तास हा पूर्ण होतो. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटलं तर मिनिट काटा ज्यावेळेस एका अंकावरून पुढच्या अंकावर जातो त्यावेळेस त्याचे पाच मिनिट होतात. पहा या ठिकाणी या घड्याळामध्ये वरच्या बाजूला असे मिनिट दिलेले आहेत, म्हणजे साठ मिनिट, एक, दोन, तीन, चार आणि पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट. ये कडेला आपणास घड्याळ शिकता यावं म्हणून हे मिनिट सुद्धा दिलेले आहेत. आणि तास काटा या ठिकाणी आहे, आपण तो पाहू शकता. आता या घड्याळाचे ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस तास काटा ज्या अंकावर किंवा ज्या अंकाच्या पुढे असेल तो अंक आपण पकडायचा. आता या ठिकाणी पहा, ज्यावेळेस मिनिट काटा हा बारावर असतो, मिनिट काटा बारावर असतो त्यावेळेस लक्षात घ्यायचं तास काटा ज्या अंकावर असेल तेवढ्या वाजलेल्या आहेत. म्हणजे तास काटा अकरावर आहे आणि मिनिट काटा बारावर आहे, म्हणजेच या ठिकाणी अकरा वाजलेले आहेत. याच्या पुढे आपण वाचन करायचं म्हणलं तर ज्यावेळेस मिनिट काटा हा निळा काटा पहा एक वर जातो, एक वर जातो म्हणजेच तो पाच मिनिट पुढे गेलेला आहे. वरच्या बाजूला मिनिट लिहिलेले आहेत, पाच मिनिट पुढे गेलेला आहे. म्हणजे याचे वाचन करताना कसे करायचे तर अकरा वाजून या ठिकाणी पाच मिनिट झालेले आहेत. ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी अंक दिलेले नसतात त्यावेळेस आपला जर पाचचा पाडा पाठ असणे गरजेचे आहे, जेणेकरून एक वर गेला की पाच एक्के पाच, दोन वर गेला की दहा मिनिट, म्हणजे या ठिकाणी अकरा वाजून दहा मिनिट झालेले आहेत. तीन वर गेला की पंधरा मिनिट, अकरा वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत. चार वर गेला की वीस मिनिट, म्हणजेच या ठिकाणी अकरा वाजून वीस मिनिट झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण हा काटा जर सहा वर गेला तर पाचचा जरी पाडा म्हटला तरी चालू शकतो. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस, म्हणजे अकरा वाजून तीस मिनिटं झालेली आहेत. याला सुद्धा दुसऱ्या भाषेमध्ये साडे अकरा म्हणतात, परंतु आपण सर्वप्रथम हे घड्याळाचे वाचन करायला शिकायचे आहे. त्यानंतर सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा अशा पद्धतीने हे आपण घड्याळ शिकणारच आहोत. परंतु ज्यावेळेस आपण वाचन करणार आहोत त्यावेळेस मिनिट काटा ज्या अंकावर असेल त्या अंकाला पाचने गुणायचे, मग किंवा पाचचा पाडा त्या अंकापर्यंत म्हणायचा. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी सांगू शकता किती वाजलेले आहेत. हा मिनिट काटा हा नऊ वर आहे, म्हणजेच पाचचा पाडा नऊ पर्यंत म्हणला तर पाच नव्वे पंचेचाळीस मिनिट. परंतु किती वाजून किती वाजून म्हटलं तर त्यावेळेस आपणाला तास काट्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आणि या ठिकाणी तास काटा आहे अकराच्या पुढे आहे, म्हणजे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट, म्हणजे तुम्हाला दोन्ही काट्यांकडे या ठिकाणी लक्ष द्यायचे आहे. ज्यावेळेस हाच काटा अकरावर जातो, म्हणजे मिनिट काटा या ठिकाणी अकरावर गेलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला मिनिट लिहिलेत त्यामुळे तुम्ही सांगू शकता, परंतु जोपर्यंत हा काटा बारावर जात नाही मिनिट काटा तोपर्यंत बारा वाजले म्हणायचे नाहीत. आत्ता सुद्धा अकरा वाजून तुम्ही जर अकरावर काटा असेल तर अकरा वाजून पंचावन्न मिनिट झालेले आहेत, म्हणजे अकराच्या पुढं काटा आहे परंतु बारावर गेलेला नाही, म्हणजेच या ठिकाणी अकरा वाजून पंचावन्न मिनिट आहेत.
आता घड्याळाचे नेहमी वाचन करताना क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये वाचन करायचे, म्हणजे घड्याळ या दिशेने फिरते तर याच दिशेने वाचन करायचे. म्हणजे अकरा वाजून पंचावन्न मिनिट झालेले आहेत. काही जण सांगतात बाराला पाच मिनिटं कमी आहेत, ते सुद्धा बरोबर आहे, परंतु आपण ज्यावेळेस वाचन शिकतो त्यावेळेस अशाच पद्धतीने शिकायचे. आता मी तुम्हाला या ठिकाणी उदाहरणादाखल घड्याळ फिरवून दाखवतो, तुम्ही या ठिकाणी सांगायचे. बघू बरं किती विद्यार्थ्यांना जमते. पहा, या ठिकाणी मी घड्याळ फिरवलेले आहे. आता तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तर लिहू शकता. मी या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतोय, त्या तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तर लिहा. आता जर हे घड्याळ पाहिले तर यामध्ये किती वाजलेले आहेत, तर सर्वप्रथम आपण तास काट्यावर लक्ष द्यायचं. तास काटा दोनच्या पुढे आहे, म्हणजे दोन वाजायच्या पुढे आहे, तर मिनिट काटा हा चार वर आहे. तर आपण मिनिट काटा ज्या अंकावर आहे तिथपर्यंत पाचचा पाडा म्हणायचा. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा आणि पाच चौक वीस मिनिट झालेले आहेत. पण किती वाजून वीस मिनिट झालेले आहेत त्यासाठी आपल्याला तास काटा बघणे गरजेचे आहे. म्हणजे या ठिकाणी दोन वाजून वीस मिनिट झालेले आहेत हे आपण सांगू शकता. आता यानंतरही पुढे आपण जर याचे वाचन करायचे म्हणले तर मी या ठिकाणी फिरवतो. आपण या ठिकाणी सांगू शकता किती वाजलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना घड्याळ समजत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्येही लिहू शकता. तर यामध्ये किती वाजलेले आहेत, तर या ठिकाणी सर्वप्रथम तास काटा बघायचा. आपल्याला जरी तो चारच्या जवळ वाटत असेल किंवा चार वर वाटत असेल तरी आपण जर मिनिट काटा बघितला, जोपर्यंत हा मिनिट काटा बारा वर जात नाही तोपर्यंत हा चार वर गेलाय असं म्हणायचं नाही. ज्यावेळेस हा बारा वर जाईल त्यावेळेस चार वाजलेले असतील, तोपर्यंत चार वाजलेल्या नाहीत, तो चारच्या मागेच आहे. थोड्या प्रमाणात मागे, पण थोड्या प्रमाणात मागे असल्यामुळे हा तीन वाजूनच आपण या ठिकाणी म्हणायचं. आणि हा चार वर गेलेला नाही, म्हणजे चार वर गेलेला नाही, कारण याला पुढे जर बारावर जाण्यासाठी अजून दोन म्हणजे दहा मिनिट आहेत. म्हणजेच या ठिकाणी जर पाहिलं तर मिनिट काटा हा दहावर आहे आणि मिनिट काटा दहावर असेल तर आपण पाचचा पाडा जर दहा पर्यंत म्हणला, पाच दहा पन्नास मिनिट झालेत, परंतु किती वाजून पन्नास मिनिट झालेत तर तीन वाजून पन्नास मिनिट या ठिकाणी झालेले आहेत असे आपण या ठिकाणी सांगू शकतो. म्हणजे तीन वाजून या घड्याळामध्ये पन्नास मिनिट झालेले आहेत. तर चला आणखीन एक उदाहरण पाहूयात. या उदाहरणाचे उत्तर हे आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. मी या ठिकाणी घड्याळाचा काटा फिरवलेला आहे आणि हा मिनिट काटा या ठिकाणी सात वर आहे, तर तास काटा हा पाचच्या पुढे आणि सहाच्या मागे आहे. म्हणजेच या ठिकाणी पाच वाजून झालेले आहेत, तर मिनिट किती आहेत तर सात वर म्हणजे सात पर्यंत पाचचा पाडा म्हणायचा, म्हणजे साता पाचा पस्तीस. या ठिकाणी मिनिट सुद्धा दिलेले आहेत, साता पाचा पस्तीस म्हणजे पाच वाजून पस्तीस मिनिट झालेले आहेत.
तर चला आणखीन एक उदाहरण पाहूयात. यामध्ये किती वाजलेले आहेत ते तुम्हीही या ठिकाणी सांगायचे आहे. पहा या ठिकाणी किती वाजलेले आहेत, तर हा काटा सातच्या पुढे आहे, कारण हा बारा पासून थोड्या मिनिट काटा थोड्या अंतरावर पुढे आहे, म्हणून या ठिकाणी सात वाजून या ठिकाणी किती मिनिट झालेले आहेत, दहा मिनिट झालेले आहेत. हे आपण या ठिकाणी सांगू शकता, कारण तो काटा दोन वर होता. आता आपण या ठिकाणी पहा किती वाजलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी सांगा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर आठच्या पुढे तास काटा आहे, म्हणजेच या ठिकाणी आठ वाजून किती मिनिटं झालेले आहेत, तर पाचचा पाढा पाच पर्यंत म्हणायचा. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे आठ वाजून पंचवीस मिनिटे झालेली आहेत. अशा पद्धतीचे आपण आणखीन उदाहरणे करून पाहू सुद्धा शकता. तुम्हाला जर अधिक चांगल्या पद्धतीने जर अशा पद्धतीचे बेसिकचे घड्याळ वाचन जर शिकायचे असेल तर यासाठी सर्वात उत्तम म्हणजे पी स्कूल हे ॲप आहे. मी याचा लोगो आपणा स्क्रीनवरही दाखवत आहे. हे पी स्कूल ॲप आपण डाउनलोड करावे. यामध्ये घड्याळ हे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी खूप अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेले आहे आणि विद्यार्थी जर याचा सराव तीन चार दिवस करतील तर नक्कीच ते हे घड्याळ चांगल्या पद्धतीने शिकतील. विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने ज्यावेळेस घड्याळ शिकतील त्यावेळेस प्रत्येक अर्ध्या तासानंतर त्या विद्यार्थ्यांना यावरील प्रश्न विचारावेत, म्हणजे घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत हे वेळोवेळी मुलांना जर विचारलं तर दोन ते तीन दिवसामध्येच मुलं घड्याळामधील वेळ सांगणार आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.